नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत मिसळ. मिसळ बनवण्यासाठी आपल्याकडे मोड आलेली मटकी आहे, ती आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊयात. आता ही मटकी आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून झाली की यामध्ये आपल्याला मीठ, हळद, धना पावडर, आलं लसणाची पेस्ट आणि पाणी टाकून वाफवून घ्यायची आहे. शिट्टी काढायची नाही आहेत, आपल्याला फक्त थोडी वाफ दबेल इतपत कुकरला लावायची आहे. जोपर्यंत वाफ दबत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. मसाल्यासाठी आपण खोबरं आणि एक कांदा घेतला आहे, हे आपण जाळीवर भाजून घेतो आहे. जोपर्यंत आपली मटकी वाफेल तोपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. आता हे मी गॅसवरच भाजलं आहे. कांदा आणि खोबरं खूप जास्त काळं नाही करायचं, नॉर्मल थोडंसं भाजायचं आहे. आता आपलं कांदा आणि खोबरं छान भाजलं गेलं आहे, आपण ते मिक्सरला वाटून घेऊयात. कांदा मी मिक्सरमध्ये टाकला, मिक्सरच्या भांड्यात टाकला आहे. आता खोबरं कापून आपण त्यात टाकूयात. यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूयात, त्यामुळे आपलं वाटण छान होईल, वाटणाला आणि भाजीला छान कलर येईल. आता आपण हे मिक्सरमध्ये लावून काढून घेऊयात. आपलं वाटण तयार आहे. आता आपण बघूयात आपली मटकी वाफवली की नाही. कुकरची वाफ काढून आता मटकी बघतोय. आपली मटकी छान शिजली आहे आणि तिला कलरही चांगला आला आहे. मटकी खूप जास्त कच्ची नाही खूप किंवा खूप गाळही झालेला नाही. आता आपण याचा स्टॉक बाजूला काढून घेऊ आणि शिजलेली मटकी बाजूला ठेवू. आपल्याला हा टॉक मिसळच्या रस्स्यामध्ये कामं येणार आहे. हे झालं की आपण लगेच आता मिसळचा जो रस्सा आहे त्याची तयारी बनवूयात. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवूयात. मिसळ म्हटलं की थोडं जास्त तेल लागतंय. आपण 3 पळ्या मोठ्या तेल घेतलं आहे. यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. त्यासाठी आपण ठेचलेलं आलं आणि लसूण टाकून घेऊयात आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण या तेलामध्ये टाकून छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. आपलं वाटण छान परतत आहे. आता आपल्या वाटणाला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. वाटणाला छान तेल सुटलं की आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. थोडीशी हळद, धणा पावडर, लाल तिखट आणि मिसळ मसाला. आपल्या वाटणाला छान तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊयात. मसाले टाकले की मसाल्यांचा कच्चेपणा जाईल इथपर्यंत ते आपण थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता आपला मसाला छान परतला आहे. आपलं वाटणही छान तेल सोडत आहे. आता यामध्ये आपल्याला स्टॉक टाकायचा आहे, जो आपण मटकीतला काढलेला होता. आपण तो स्टॉक टाकून एक उकळी घेऊयात.
आता आपण या रश्श्याला एक उकळी काढूयात. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात. आधी आपण मटकी शिजवताना मीठ टाकलं होतं, त्या अंदाजानेच थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपल्या मटकीचा रस्सा उकळत आहे. थोडी कोथिंबीर घालून घेतली आणि एक उकळी परत एक छान काढून घेतली उकळी. आता आपल्या मटकीचा रस्सा छान शिजला आहे. आपण आता मिसळची प्लेट बनवूया. प्लेटमध्ये मी आधी खाली उकडलेली मटकी घेतली आहे. त्यावर आपण रस्सा आणि तरी टाकूया. आपल्या मिसळीला छान तरी आलेली आहे. आता यामध्ये आपण फरसाण टाकून घेऊया. आता वरतून कांदा, कोथिंबीर आणि दही घालून घेऊयात. तयार आहे आपली मिसळ. कशी वाटली नक्की सांगा. बाय.